ॐ वंदे स्वरूपानंदं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प ७वे भाग तिसरा. 21 मार्च 1967ला सकाळी श्रींनी मामांना श्री मोरोपंत जोशी आर्वीकर यांचा ग्रंथ दिला आणि म्हणाले, दुपारी वाचा. विषय प्रतिपादन जरा कठीण आहे, तरीही आपणास उपयुक्त वाटेल, सोपे वाटेल असेही त्यात थोडे मिळेलच. दुपारी त्या ग्रंथावर थोडी चर्चा झाली. नंतर श्री म्हणाले, संपूर्ण अहंकाराचा त्याग करून गुरुनं सांगितलेल्या मार्गानं श्रद्धा ठेवून ज्यानं त्यानं प्रगती करून घ्यावी हेच खरं. श्री रामभाऊ केळकरांकडून मनाच्या श्लोकासारखं त्यांनी केलेलं काव्य वाचून घेऊन श्री म्हणाले, स्वतःच्या मनाला स्वतःच केलेला उपदेश उत्तम. दुसऱ्याला न बोलता शिकवता आपला आपणच बोध घ्यावा हा सर्वात उत्तम मार्ग असो. जया मार्गदर्शित्व लाभे गुरुचे, किती भाग्य वर्णू तया साधकाचे. कृपादृष्टी लाभे जया पूर्ण प्रीती, गुरु अंतरीचे तया ज्ञान देती. आज श्री स्वामींशी श्री अभंग ज्ञानेश्वरीच्या द्वितीयावृत्तीसंबंधी मामांची चर्चा झाली. त्यावेळी श्री म्हणाले, एखादी समिती वगैरे नेमून सर्वांच्या एकमतानं जे होईल ते करावं. मला सध्याच्या छपाईच्या खर्चासंबंधी वा इतर अडचणींची काहीच कल्पना नाही. तेव्हा श्री मधुभाऊ म्हणजे माधवराव पटवर्धनांना विचारून योग्य ते करावं. त्यात खर्च भागेल इतपत किंमत असावी. केवळ ज्ञानप्रसार हा मुख्य हेतू असावा. पहा काय ते. नंतर मामांनी देणग्यांबद्दल बोलणं केलं. त्यावर श्री म्हणाले, एखाद दुसऱ्या व्यक्तीनं मोठी रक्कम देऊन प्रकाशन करण्यापेक्षा ज्यांना शक्य होईल त्यांनी 25 रुपये ग्रंथ प्रकाशनापूर्वी देणगी दाखल म्हणा, ते देऊन ग्रंथ छापणं बरं. मुख्य गोष्ट, गरीब माणसालाही ग्रंथ घेता आला पाहिजे. प्रती मोठ्या टाईपात छापाव्या म्हणजे वृद्धांनाही वाचताना त्रास होत नाही. जसं होईल तसं ईश्वराच्या इच्छेनंच.
आज सकाळी मामांनी उद्या गणपतीपुळे करून पुढे मुंबईस जाण्याची इच्छा प्रदर्शित केली. श्री सद्गुरू आज अगदी प्रसन्न दिसत होते. मामांना त्यांनी जाण्यास हरकत नाही म्हणून अनुज्ञा दिली. नंतर श्री रामभाऊ केळकरांकडे पाहत म्हणाले, मागे तुम्हास श्री अण्णा गोडसे यांना सर्व वाचून सांगितलं आहेच. आता काय वाचन करून घ्यावयाचं, सर्व झालंच आहे. तेव्हा मामा म्हणाले, सद्गुरूंनी इतकं दिलं आहे की बाकी काही नाहीच. तेव्हा श्री अगदी प्रेमळ स्मित करीत म्हणाले, अगदी बरोबर. जेणेकरून स्वात्मानंद आणि शांती लाभेल तोच बोध सदोदित ध्यानी मनी स्वप्नी चिंतन करीत असावं. सुख वा दुःख येतील जातील, साक्षीत्वानं सर्वांपासून अलिप्त होणं हे मुख्य. नंतर मामांकडे पाहत प्रकृती कशी थोडी थोडी सुधारत आहे ते सांगितलं आणि म्हणाले, ही मुलं म्हणजे सेवेतील सेवा करतात, मी त्यांना माझा वेळ घालवण्यासाठी शिकवतो. ह्यावर सर्व स्मित करतात. चिरंजीव पुरुषोत्तमच्या मनात स्वामी कसे अगदी साध्यासुध्या माणसांसारखे बोलतात वागतात असं आलं. तो भाव जाणून पुरुषोत्तमला श्री म्हणाले, तुला मी इतरांसारखाच साधासुधा वागतो बोलतो ह्याचं आश्चर्य वाटत असेल, पण अरे अध्यात्म म्हणजे फक्त प्रौढ भाषेत बोलणं, गूढपणे बोलणं, वागणं नव्हे. अध्यात्म म्हणजे सहज वागणं, शांतपणं आणि आनंदात ईश्वराची प्रेममय लीला अनुभवणं, ईश्वरी लीलेचा आनंदमय लाभ घेणं. हे आपण पुन्हा ऐकूया. पुरुषोत्तमला श्री म्हणाले, तुला मी इतरांसारखाच साधासुधा वागतो बोलतो याचं आश्चर्य वाटत असेल, पण अरे अध्यात्म म्हणजे फक्त प्रौढ भाषेत बोलणं, गूढपणे बोलणं, वागणं असं नव्हे. अध्यात्म म्हणजे सहज वागणं, शांतपणं आणि आनंदात ईश्वराची प्रेममय लीला अनुभवणं, ईश्वरी लीलेचा आनंदमय लाभ घेणं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.